अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच 18 नोव्हेंबर 2024 वार सोमवार. आज असणारा सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज संकष्टी चतुर्थी आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण हा दिवस उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. संकष्टीचा दिवस हा सर्वात शुभ असतो. बघा, संकष्टी नावातच सगळं काही आहे. संकटांचा नाश करणारी, विघ्नांना पळवून लावणारी आणि आपल्या मनातील सर्व इच्छांची पूर्तता करणारी. असं म्हटलं जातं की संकष्टीचं एक व्रत धरलं तर आपली असंख्य पापांतून मुक्तता होते, गणपतीची अखंड आपल्यावरती कृपा राहते आणि आपल्याला रिद्धी, सिद्धी आणि बुद्धी प्राप्त होते. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे या संकष्टीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय. बघा, <clears throat> आजच्या दिवशी व्रत करणं खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्यापैकी असंख्य लोकांना व्रत करणे शक्य होत नाही, जमत नाही, काही फिजिकल कंडिशन असतात, मेडिसिन सुरू असतात किंवा अजून काही. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे. ही एक सेवा संध्याकाळी तुम्ही केली, या ठिकाणी दिवा लावला, दिव्याखाली आणि दिव्यात जरी एक वस्तू घातली, तुम्हाला व्रत करण्याचीही गरज नाही. या एका उपायाने तुम्हाला व्रताचं फळ लाभेल, तुमच्या मुलांच्या कामातील अडथळे दूर होतील, मुलं शिक्षण घेत असेल तर मुलांच्या शिक्षणाच्या वाटा ज्या आहेत त्या मोकळ्या होत जातील, त्यांना प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळत जाईल. जी काही म्हणजे त्यांच्या कामांमध्ये येत असणारी जी काही संकटे आहेत, अडथळे आहेत तर ते दूर होतील. मुलांना कोणाची नजर लागलेली असेल, काही वाईट शक्ती त्रास देत असेल तर बाधांमधून, नजरबाधेतून, सगळ्या वाईट गोष्टींमधून तुमच्या मुलांची मुक्तता होईल. संध्याकाळच्या वेळी फक्त हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्यासोबत हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्या लोकांनी व्रत केलेलं आहे, वैकल्य केलेलं आहे, उपासना केलेली आहे, सकाळपासून गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला आहे, खूप काही सेवा केलेल्या आहे, तर त्यांनी देखील ही एक सेवा आपल्या मुलांसाठी अवश्य करायची आहे. संध्याकाळी एक 5च्या पुढे, रात्री 12च्या आत तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा जो उपाय आहे हा करू शकता. बघा, आजच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक घालणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आवर्जून अभिषेक घाला, पंचामृताने घाला किंवा फक्त दूध आणि पाण्याने घातला तरीही चालेल. समजा गणपती बाप्पांची मूर्ती नसेल आणि बाप्पांना अभिषेक घालण्याची इच्छा असेल तर एक छान सुपारी देवघरामध्ये ठेवा आणि या सुपारीवरती गणपती बाप्पांचं स्वरूप समजून तुम्ही त्या सुपारीला अभिषेक घातला तरीही चालेल.
अभिषेक घातल्यानंतरच तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. सकाळी ज्या ज्या लोकांनी गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला आहे त्यांनी परत अभिषेक घालायचा नाही, त्यांनी संध्याकाळी फक्त ही एक सेवा जी आहे ती करायची आहे. आता यासाठी काय करायचं तर सगळ्यात पहिले एक दिवा घ्यायचा. दिवा जो आहे हा दिवा आपल्याला कणकेचा बनवून घ्यायचा आहे. कणिक, तांदळाचं पीठ, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. बाकी मीठ, हळद काहीच नाही, फक्त तांदळाचं पीठ आणि पाणी. याचा एक छानपैकी दिवा बनवून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी प्लेट किंवा एक छोटं ताम्हण घ्यायचं. या प्लेटमध्ये किंवा या ताम्हणामध्ये हळदी कुंकवाची 5 बोटं त्याच्या काठांना लावायची. आता हा प्लेट आहे, हळदीचं एक कुंकवाचं, हळदीचं कुंकवाचं, हळदीचं कुंकवाचं, अशी 5 बोटं तुम्हाला हळदी कुंकवाची त्या प्लेटला लावायची आहेत. यानंतर या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर, आपल्या हाताच्या मुठीत मावतील एवढे मूठभर तांदूळ सोडायचे आहेत. तांदूळ सोडत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला म्हणजे तुम्ही जो कणकेचा दिवा बनवून घेतलेला आहे हा कणकेचा दिवा तुम्हाला त्या तांदळाच्या मध्यभागी ठेवायचा आहे. आता या दिव्यात 2 वातींची पिळून एक वात घालायची आहे. दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आहे. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे धने आणि थोडेसे तुम्हाला तांदळाचे दाणे, थोडे धने एक चिमूटभर आणि थोडेसे तांदळाचे दाणे त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. यासोबत तुम्हाला एक चिमूटभर त्या दिव्यात हळद घालायची आहे. जर घरात शेंदूर असेल तर एक चिमूटभर शेंदूरही त्या दिव्यातील तेलामध्ये किंवा तुपामध्ये अर्पण करायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं तर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये 7 काळे मिरी घ्यायचे, मोजून 7 काळे मिरी आणि 7 भीमसेनी कापराच्या वड्या. नसेल गोल घेतला तरीही चालेल, छोटे छोटे कापराचे तुकडे घ्या, खूप मोठे नको. 7 कापराचे तुकडे आणि 7 काळे मिरी, दोनही वस्तू उजव्या हातात घ्यायच्या. तुमच्या मुलांवरून ह्या दोनही वस्तू 7 वेळा ओवाळायच्या. तुम्ही 2 मुलांसाठी हा उपाय करताय, 4 मुलांसाठी हा उपाय करताय, एकच वस्तू तुम्ही कितीही मुलांवरून उतरवू शकता, ओवाळू शकता. ठीक आहे, दोनही वस्तू तुम्ही 2-3 मुलांवरून ओवाळल्या, एक असेल तर एकाच मुलावरून ओवाळा, 4 मुलं असतील 4 मुलांवरून ओवाळा. त्यानंतर ह्या वस्तू ओवाळून झाल्या की त्या दिव्यात अर्पण करायच्या. लक्षात ठेवा, जेव्हा मुलांवरून ह्या वस्तू तुम्ही ओवाळणार आहात तेव्हा तुम्हाला ओम गण गणपते नमो नमः याच मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर ह्या वस्तू दिव्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. आता हा दिवा त्या प्लेट सगट तुम्हाला उचलायचा आहे. दोनही हातांमध्ये हा दिवा प्लेट सगट उचलायचा आहे आणि तुमच्या मुलांना पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला त्यांचं मुख, त्यांचं तोंड येईल अशा ठिकाणी त्यांना बसायला सांगायचं आहे. पाट चौरंग खाली जमिनीवर म्हणजे एखादं आसन टाकून किंवा बेडवर कुठेही चालेल, फक्त मुलांचं मुख हे उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला असलं पाहिजे, अशा पद्धतीने मुलांना बसायला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा दोनही हातांमध्ये घेऊन मुलांवरून तो 7 वेळा असा उतरवायचा आहे.
किती? 7 वेळा. 7 वेळा हा दिवा मुलांवरून उतरवून झाला की त्याच्यानंतर हा दिवा सरळ रेषेने घेऊन जायचा आणि गणपती बाप्पा जिथे आपल्या देवघरामध्ये आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या समोर हा दिवा ठेवायचा. सकाळ संध्याकाळ रेग्युलर जो दिवा लावतोय लक्षात ठेवा, तो दिवा वेगळा असणार आहे आणि हा मुलांसाठी आज संकष्टीच्या दिवशी मुलांवरून उतरवून घेतलेला हा दिवा वेगळा असणार आहे. तो जो दिवा लावलाय तोही बाजूलाच ठेवा आणि गणपती बाप्पांच्या समोर आज रात्रभर हा दिवा पेटता ठेवा. ठीक आहे. बघा, जसा हा दिवा पेटता राहील, जशा या दिव्यामध्ये घातलेल्या धने असतील किंवा या दिव्यामध्ये घातलेले या दिव्यामध्ये घातलेले काळी मिरी असतील किंवा कापराच्या वड्या असतील, जसा हा दिवा पेटत राहील तसा कापूर याच्यामध्ये विरघळत जाईल. जसा हा दिवा शांत होत जाईल तसा कापूर याच्यामध्ये संपत जाईल. कापूर हा नकारात्मकता संपवण्यासाठी, अपयश दूर करण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी कापूर हा सर्वात प्रभावी असतो. जेव्हा मुलांवरून उतरवून हा कापूर आणि काळी मिरी त्या दिव्यात तुम्ही अर्पण कराल, जसा तो कापूर त्यामध्ये संपत जाईल, विरघळत जाईल, तसा मुलांची विघ्न, संकटे, अडथळे सगळं काही नष्ट होईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठला, स्नान वगैरे सगळं झालं की त्यानंतर हा दिवा उचलायचा. घराच्या आजूबाजूला कुठलंही एखादं मोठं वगैरे झाड असेल त्या झाडाखाली तो दिवा टाकून द्यायचा, ठेवून द्यायचा. आणि दिव्याखाली घातलेले मुठभर जे तांदूळ असतील हे तांदूळ मात्र तुम्हाला आपल्या शेजारी पाजारी कुठेही पशुपक्षी असतील, कोणी गोमाता असेल किंवा मुंगे असतील, किडे असतील, कोंबडे वगैरे असतील, चिमणे असतील, कावळे असतील, काहीही पशुपक्षी, तर त्या पशुपक्ष्यांना हे जे तांदूळ आहेत हे खाऊ घालायचे. <clears throat> हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतील, अडथळे नष्ट होतील, मुलांची भरभरून प्रगती होईल, सतत येत असणारे जे अपयश आहे ते थांबून जाईल आणि तुमच्या मुलांना भरभरून यश मिळत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. प्रत्येक चतुर्थीला आमच्याकडे प्रत्येक जण हा उपाय आपल्या मुलांसाठी आवर्जून करतो. असा कणकेचा दिवा प्रत्येक जण आमच्या घरोघरी संकष्टीच्या दिवशी नक्की लावला जातो. आजपासून तुम्हीही ही सेवा सुरू करा, तुमच्याही घरामध्ये हा उपाय आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.